हाय नमस्कार भावा बहिणींनो. तर काल गेलतो योगिता गाडी आणाय शोरूममध्ये. पण कसं झालं भावा बहिणींनो तुम्हाला सांगतो. ते त्यांची पहिली गाडी आहे का नाही, ते महिंद्रा त्यांची कंपनी आता बंद पडली, महिंद्राची कंपनी. भावा बहिणींनो मग ते पोरं काय म्हणलं, ते व्यापारी गाडी घेतो ना ते व्यापारी म्हणलं म्हणलं आता काय म्हणला म्हणला की गाडी म्हणलं तुमची कशी घ्यायची, म्हणलं कंपनी म्हणला बंद पडली कंपनी. भावा बहिणीतनं गाड्या नीट चालवत तिथपर्यंत बारामतीपर्यंत न गाडी चालूच व्हायना. चालतो गाडी बघा, गाडीचं चालू तिथनं व्हायना बघा चालू. बाबा आता आका म्हणतो जेव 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 त्याची गाडी आणायला. तर म्हणलं का जेवण जेवण जाय नाही म्हणलं. का झालं बाबा बोलणं, तब्येत लय खराब झाली या, म्हणजे ताप आणि डोकं दुखतंय बाबा बहिणीनं. काय झालं काय माहिती, तब्येत लय खराब आहे. आता कसं बसू, जावं लागल. काल बाबा बहिणीनं काय झालं, समजा झालं बरं का गाडीची फाईल बिल, पण कुठला साहेब मुळे ते गाडी राहिली होती बघा आणायची. साहेब म्हणला हा साहेब येतोय म्हणला, तुम्ही या म्हणलं शोरूममध्ये. मग म्हणला गाडी तुमची घेऊन जावा तुम्ही. काय होतं बाबा बहिणीनं पाणी प्या लागलं का नाही आणि असं टोका लागलं का नाही, हे गळ्यात दुखतं बघा, गळ्याला लय अवघड झालंय माझं. काल काल बाबा बोलून घरनं आलतो, काही खाल्लं नव्हतं पिलं नव्हतं, काय खाल्लं नाही काल, पिल्लं नाही, काय नाही काय नाही काय नाही. आणि बाबा बहिणींनो घरनं म्हणजे आकाचा फोन आला लगेच मी आंघोळ केली, उरकलं माझं आणि इकडं दहा वाजता इथं पोचलो मी भाऊ बहिणींनो काल. मग इथनं गाडी गाडी घेऊन त्यांची गेलो बारामतीत.
काल आठवतं का नीट होतं भाऊ भाऊ बहिणीनं, असलीच तब्येत खराब म्हणजे बिघाडलेली दिसते. ताप यायला, अंग पाय दुखतं ते भाऊ बहिणीनं, हातपाय अंग दुखतंय. काय झालं काय माहिती.
ह्याच्या हिरो टॉपर दिसला पाहिजे.
त्या भाऊ बहिणीनं काय जेवलो पण नाही, काहीच नाही.
ह्याच्या हिरो टॉपर
तिथे इथं आलो ना गेलो सांग गाडी घेऊन गेलो त्यांच्या तिकडं बारामतीत.
बॅटिंग बॅटिंग
तुम्हाला सांगतो, गाडी गाडी घेऊन तिकडे गेलो बारामतीत. तिथनं मग या परत आलं तर बघायला, पण परत माघारी गेलं तर घरी ज्या काय गेलं तर तिथं एक एक दोन तास तिथं बसलो. त्या शोरूमवाल्याच्या मालकाला म्हणलं लाव की त्यातला फोन.
गोळी बिळी घे. आल्या
त्यातला फोन केला तर ते म्हणलं मला याला म्हणलं एक दोन तास लागतील, तिथं त्यांना बसवा म्हणलं, बघू मग काय होतं.
गोळी काय लाव.
मग बाबानं काल पेपर आलं तर ती गाडी बघितली, म्हणलं या गाडीचं सामान कुठे भेटत नाही. कंपनी म्हणलं बंद पडली कंपनी. ह्याची गाड्या ते भाऊ बहिणीनं महिंद्राची गाडी आहे, यांची पहिली गाडी
आज झालं की पाहिजे कुठं आहे म्हणा उगाच आलाय तिथं.
महिंद्राची आहे, महिंद्राची. आता आकाला कुठं काम आहे लागतं बाबा झालं भाऊ बहिणीनं. आकाला ह्याला ह्यांना दाईला ह्याला त्यांना कसं भाऊ तर त्यांना म्हणलं होतं मी प्लॅन्टर नाही तर आपली मा माझ्यावानी गाडी काढ शायनी. पण ते म्हणतात की तसलं तर जमत नाही ते दाजीला, म्हणजे
काय घेऊन सोडलं ते वाटोळच झालं.
यांना तसलं गाडी जमत नाही भाऊ चालवायला, असली फटफटी माझ्यावानी गाडी त्यांना.
काय राहिलं नाही.
तर बा भाऊ आता लेडीज म्हणजे लई करून का नाही तसलं गाड्या नाही की आता असल्या गाड्या असल्या गाड्या बघाय बघाय भेटते थोडं कवचित कुठं पण. आता काय काय लेडीज म्हणजे लेडीज हे असतात ना ते तसलं गाड्या घेतात ते आता कुठेच हे का आहे. तुम्हाला बोलू सगळं वाटलं भाऊ बहिणीला असं चका चकारतंय चकारतंय. आता जेवलो नाही बघा, जेवण पण जाईना, काय जेवायचं त्याला, काय झालं काय माहिती नाही का लागलं ग्रहण.
भाऊ नाकाला आका एवढं दवाखाना केलं तरी आकाला काय फरक पडला नाही.
हा, त्या काकूला काय ठेवलं गेलं बघ बरं, त्या गणपतीला
चक्कर येते म्हणती, चक्कर या आणि श्वास म्हणजे जास्त कमी होत नाही म्हणती. श्वासाला घ्याय ना श्वास.
यात काय बघ त्या काकूला बरोबर भरून ठेवलं होतं.
भाऊ का झालं काय म्हणजे हातपाय दुखायला लागलं, दुखतं ते लय.
काढा झाला ह्याचा. यात बघ ग योग्य एक सारं भिजलंय हे बघ.
दवाखान्यात जावं लागेल आधी.
पाक गणपत्याच असते ह्यात बघ. हे बघ काय पाऊस जाळलाय जाळलाय हे काय बघ बरं.
काय होतंय म्हणजे लय होतंय, अंग दुखतंय.
यात बघ बरं योगिता सारं जळलंय जळलंय.
तर बाबा काल गडबड गडबडीत गडबडीत आलो इकडं निघून मी.
लोकांना म्हणे ते काकू मला रोज काकू द्यायचं. ते काय बघ गणपती जाते
आणि तिथं काय दिवस दिवस गेला आमचा शोरूममध्ये आणि गा गाडी पण नाही काल भेटली.
काय हो.
आज तिकडं त्याला आकला होतं कुठल्या ह्याच्यामध्ये काम आलं मॉलमध्ये भाऊ बहिणीनं.
हा ते वाळव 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 अजून गणपती मोठं बसलेलं काय
तर त्याला तिकडं कामात त्याला जायचं होतं. ससा सारखं त्याचा फोन यायचा त्याच्या मालकांचा, येत आहे का एक आहे तर गडी तर भरू लेडीज ते म्हणजे ते तिथं कोणी विचारा विचारायला तर भाऊ बहिणीनं कामाला लेडीज.
काय बरं काय काय गणपती वाळव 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 काढ बरं त्यात बघ भिजलं ग
ते मग म्हणलं येत आहे का, म्हणलं बरं मग इथं लेडीज आली विचारायला.
काय काय
तर काय भाऊ बहीण आता गाडी लवकर नाही भेटले आपल्याला काल, ते मग आता आकाचं काम गेलं ते. बघा आता त्यांना कुठं असलं काम जातील कामाला दोघं नवरा बायको. म्हणजे आकान आकान दाही जातील कामाला.
सगळं भिजलं यार.
भाऊ मला आलता काल फोन मालकाचा, म्हणलं काय लागा कुठे गेला या, म्हणलं कामाला येतो म्हणला होता. म्हणला इकडं आलोय बहिणीकडं, असं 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 ते म्हणलं की तुला दवाखान्यात त्याला न्यायचं या दवाखान्यात.
काय ठेवलं सगळं बघतो तुला नाही ठेवायचं होतं बाळा ग, पण ते भिजलं जळलं ते.
काय नाही म्हणलं बरं का ते मालक भाऊ बहिणीनं, बरं जाऊ दे म्हणला, ये म्हणा लवकर मग काम चालू करू.
जरा उतरा बितरा नाही का
तर भाऊ बहिणीनं आता आपल्याला लय गरज आहे कामाची म्हणल्यावर काय करायचं. आज सावलीखाली कुठं काम लागतंय तेव्हा, आणि असलं वनात काम लागणार आहे भाऊ बहिणी लागतं या. भाऊ बहिणीनं पाऊस उघडला आठ नऊ ते म्हणजे तारखेपर्यंत बंद आहे. तिथनं पुढं दहा दहा तारखेला चालू व्हायचा पाऊस.
ते वाळू घाल, वाळू ठेवायचं.
दावायचं होतं मला म्हणून ना.
पॅनिक दमवलं भाऊ बहिणीनं पावसाने, नेट जगू द्या ना पाऊस एक ना बरं का भाऊ बहिणीनं. असावा असावा ते पण नाही पाहिजे, पाऊस पण असावा भाऊ बहिणीनं, पाऊस पण असावा. मग आपल्याला पाऊस नसल्यावर कुठनं कसं हे लागायचं या
हो हो.
काम लागायचं आहे काम काम शेतामधले काम लागा नको आहे. डाळिंबाचे आळ कराय खत टाकायला आहे असं ते पाऊस पण आला पाहिजे.
ते काकूनच तिथं दिलं नाही म्हणजे.
भाऊ बनवून समजा जमीन आटलं खाल्लं पाणी कुठनं मग कुठे पेजायचं?
बाळा
जे जमीन आटलं खाल्लं पाणी आटलं पाऊस पण पाहिजे.
एक अक्षर सुचत नाही.
चला भाऊ बहिणींनो बघू आता आका गो गोळ खाल्ला खा खाऊन बसले असेल तर जा तिकडं जावं लागेल. साहेब म्हणलं होतं, म्हणलं आज या म्हणून. ते काल कुठले मेस साहेब आहे का नाही भाऊ बहिण, ते नव्हतं आलं काल वाटतं. मग आज यायच्या ते साहेब ते भाऊ काल रविवारमुळं त्यांना सुट्टी असते वाटतं, रविवारमुळं रविवारमुळं
महत्वाचं आहे ते.
आज येताली साहेब लोक. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. आता गाडी आपण आणल्यावर तुम्हाला दाखव दाखवणारच आहे कसली आपली म्हणजे एक ताईची गाडी आहे ती. चला बाय बाय.